नर्मदे हर. आज परिक्रमेचा पंचवीसावा दिवस. भाडभूत या गावाहून सकाळी पावणे सातची वेळ आणि ह्या गावाहून मैयाच्या किनाऱ्यानं आम्ही भरूचकडे या ठिकाणी जात आहोत. सकाळची वेळ, सूर्यदर्शन. नर्मदे हर. कामनाथ महादेव, भरूच. या ठिकाणी आम्ही आलो. दुपार म्हणजे सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. सगळे परिक्रमावासी भाडभूत या ठिकाणाहून या ठिकाणी भरूचमध्ये आलोत. त्या ठिकाणी प्रसादीचा त्या त्यांनी त्यांनी ठेवलेला आहे. आज एकादशी आहे, एकादशीची व्यवस्था ते करतो म्हणले, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा या ठिकाणी थांबलो थोडा वेळ. नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर. आज परिक्रमेचा पंचवीसावा दिवस आणि आज भरूच ह्या गावाच्या जवळ असलेल्या निळकंठधाम, निळकंठेश्वर महादेव या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी संपूर्ण परिक्रमावासी कोणी पूजा करते. ज्यांना कोणाला ह्या रूम समोरच्या रूम नाही भेटल्या त्या असं ह्या ओट्यावर ह्या ठिकाणी आपल्या रात्र काढणार आहे. इतक्या थंडीचा परिसर, त्याच्यामध्ये असा संपूर्ण हा असा मोठा परिसर आहे. ह्या ठिकाणी वेगवेगळे देवस्थान या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेले आहेत. हे मैयाचं मंदिर दिसते.
त्याच्यासमोरच हे निळकंठ महादेव आणि ह्या दिशेला मैया आहे. सकाळी भाडभूत ह्या गावाहून निघाल्यानंतर आम्हाला सुरुवातीला लाडवा हे गाव लागलं. लाडवानंतर लाडवा नाही सॉरी वाडवा वाडवा त्याच्यानंतर हिंगलोज, नंतर दशान, कोकरवाडा ह्या मार्गे आम्ही भरूचला ह्या ठिकाणी आलो. या ठिकाणी मैयेच्या काठावरती सुंदर नजारा, ह्या ठिकाणी मैयेचं दर्शन. भरूचला आल्यानंतर कामनाथ महादेव मंदिर ह्या ठिकाणी आम्ही थोडा वेळ थांबलो. आज एकादशी होती आणि एकादशीचं काही फराळ वगैरे काही भेटेल म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबलो, परंतु साडेबारा वाजेपर्यंत त्यांचं काही तयार झालं नव्हतं. आम्ही दहा वाजता थांबलो होतो. दहा ते साडेबारा अडीच घंट्या आम्ही थांबलो आणि अडीच घंट्यानंतर मग त्यांचं काही अंदाजा दिसला नाही, त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणाहून निघालो. भरूच गाव हे खूप मोठं आहे. असा हा मैयाच्या कडे जाण्याचा, काठावर जाण्याचा हा रस्ता या ठिकाणी आहे. तर तिथून निघाल्यानंतर मध्येच आता एकादशी असल्यामुळं गणेश गुरुजींनी शेंगदाणे आणि गूळ घेतला. गोरे काकांनी या ठिकाणी केळी घेतली. रस्त्यात थोडीशी खाल्ली आणि थोडीशी सोबत घेऊन परत निळकंठ धामामध्ये या ठिकाणी निळकंठेश्वराच्या महादेवापाशी येऊन इथं थोडा वेळ थोडं खाल्लं, थोडं तसंच ठेवलं. संध्याकाळची काय व्यवस्था होती ते अजून काही माहीत नाही, होईल इथं व्यवस्था असं वाटतंय. तर या ठिकाणी समोर शुक्लतीर्थ म्हणून आहे, पण शुक्लतीर्थ इथून दहा किलोमीटर आहे आणि दहा किलोमीटर जाणं शक्य नाही, वेळ झालेली आहे. आणि आमचं थोडंसं असं चुकलं की त्या भरूचच्या त्या चौकातून आम्ही ह्या ठिकाणी निळकंठ धामाकडे आलो. नर्मदे हर, नर्मदे हर. त्या निळकंठ मंदिराकडे एक एक दीड किलोमीटर असं पुढे यावं लागतं आणि पुढे आल्यानंतर परत उद्याच्याला जाताना परत त्याच रस्त्यानं एक दीड किलोमीटर मागे जावं लागतं. हे आमच्या त्यावेळेस सुरुवातीला लक्षात नाही, त्याच्यामुळं तसं झालं आणि मग आता ते परत काही शक्य नाही म्हणून आम्ही तसंच आलो. आता आजचा मुक्काम या या ठिकाणी निळकंठेश्वरापाशी या ठिकाणी हे निळकंठेश्वराचं दर्शन आपल्याला या ठिकाणी समोर मैया, बाजूला कार्तिकेय आणि उजव्या हाताला गणपती असे या ठिकाणी छान आणि सुंदर मंदिर, मोठा परिसर, अशा पद्धतीनं आजचा मुक्काम आम्ही ह्याच ठिकाणीच करत आहोत. नर्मदे हर.